मार्गशीर्ष पौर्णिमा सुरू होते आहे, ती रविवारी संध्याकाळी संपणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवा करायची आहे. या सेवा तुम्ही 14 तारखेला संध्याकाळी करा किंवा 15 तारखेला दिवसभरात केव्हाही करू शकता. सेवा कोणत्या? तुमच्याकडे श्रीयंत्र, कुळदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा हेही नसलं तर सुपारी घ्या आणि त्यावर कुंकुमार्जन करा. विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा श्रवण करा. विष्णू सहस्रनामावलीसुद्धा तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. व्यंकटेश स्तोत्रमची सेवाही तुम्ही करू शकता. भगवान विष्णूंना, श्रीकृष्णांना आणि विठ्ठलाला तुळशीपत्र अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तुळशीपत्र अर्पण करायचं. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, नवार्णव मंत्र या मंत्रांचं तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. कुंचनची सेवा तुम्ही करत असाल तर तीही सेवा करायची आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण.